अहिल्यानगर एमआयडीसीत लाखोंची खंडणी, युवासेना जिल्हाप्रमुखावर गंभीर आरोप, औद्योगिक क्षेत्रात खळबळ. अहिल्यानगर एमआयडीसीतील लाखोंची खंडणी प्रकरणाने राजकीय वर्तुळासह औद्योगिक क्षेत्रात खळबळ उडवली आहे. पोलिसात दाखल झालेल्या फिर्यादीप्रमाणे शिवसेना युवासेना जिल्हाप्रमुख व स्वराज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष पप्पू उर्फ योगेश चंद्रकांत गलांडे आणि त्यांचा साथीदार दत्तात्रेय तपकीरे यांच्यावर गेल्या 2 वर्षात 6 लाख रुपयांची खंडणी उकळल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार एक्साईज इंडस्ट्रीकडून मिळणारे जॉबवर्क चालू ठेवण्यासाठी प्रत्येक ऑर्डरवर 10% रक्कम द्यावी लागेल असा दबाव टाकून पैशांसाठी वारंवार धमक्या देण्यात आल्या. पैशांचा प्रवाह थांबवल्यानंतरही भविष्यात एमआयडीसीमधून कोणतेही काम मिळू देणार नाही अशा स्पष्ट धमक्या देण्यात आल्याचे तक्रारीत नमूद आहे. पोलिसांनी या गंभीर प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या खंडणी प्रकरणात राजकीय हस्तक्षेप आणि उद्योग क्षेत्रावरचा दबाव यावर आता चर्चा रंगली आहे. पुढील तपासात अजून धक्कादायक उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
हा बोला ना पैलवान.
मी मध्ये फोन लावली होती तुम्हाला, तुम्ही रिसिव्ह बी नाही केले, परत रिप्लाय बी नाही दिला, नेमकं काय? आणि आता म्हणलं लावा.
अहो नेमकं आहे ना, ऐका ना, कंपनीने पुढच्या कामाची चाल पण नाही दिलेली अजून आणि आपलं जेवढं काम झालं त्या हिशोबाने पेमेंट दिलेलं आहे आपण. एकदा आपलं पुढचं बिल निघलं ना तुमचं पेमेंट करतो ना मी.
नाही ना पप्पू शेठ सांग बोला बरं. नाही ना, तसं नाही ना, बिल राहील.
द्या बरं.
एक मिनटं बोला बरं.
हॅलो.
बोला ना पप्पू शेठ.
ते बिल दिले नाही.
अहो पुढचं आहे ना एरियाच दिलेला नाही आपल्याला अजून कामाला.
काय दिलं नाही म्हणले?
एरिया जागाच दिली नाही अजून कामाला, चालच दिली नाही कामाची अजून पुढची.
चाल चाल चाल.
आणि PO आपली सगळी तशी शिल्लक आहे.
हा का?
काय 60-70 लाखाचे, 70-80 लाखाचे काय बिलं झाले ते झाले, त्याच्यावरती काहीच झालं नाही अजून.
शिल्लक आहे. मग मग आपल्याला मग त्याच्या अगेन्स्ट काही
पैसे मग ते तरी काय
आपण
पैसे द्यायचं ठरलं होतं ना.
पप्पू शेठ 7 लाख दिले ते ना.
7 लाख दिले तुम्ही, पण बाकीचे.
वरचे वरचे पण करू आपण, नाही असं नाही. आपला जो आकडा ठरला नाही 19चा 100% ते आपण पूर्ण करू, पण फक्त थोडं कामाची चाल भेटू द्या आणि बिलं भेटू द्या कंपनीकडून.
हां हां. कामं चालसाठी तुम्ही बोलून घ्या ना त्यांच्या संग.
कामात चाल असं नाही ठरलं आपलं, विचारा त्यांना.
हे काय दोन दिवस करू राहिले ते. आता आज आलेलो इथं तर काढू राहिले, 2 दिवसात भेटन चाल आपल्याला.
ऐका ना, ऐका ना, नाही नाही ऐका ना, तुम्ही काय असं ठरलं नव्हतं आपल्याला पुढची चाल दिल्यावर बिल द्यायचं
अहो पण उद्या आपल्याला खिशात पैसे नाही ना द्यायला.
असं ठरलं होतं का? असं ठरलं होतं का? मला एवढं सांगा. तुम्ही सांगा.
19 लाख रुपये द्यायचे आपलं असं ठरलं फक्त पण.
ऐका ना, या प्रेमा, ऐका ना, प्रेमाचा संबंध आहे. एक मिनटं मला काय म्हणायचे, तुम्ही आपलं असं ठरलं होतं का पुढची चाल भेटल्यावरच बिल देईन?
हां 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 हां. अहो पण कंपनीने आता पुढची चालच नाही दिली, कामच जर नाही करून घेतलं, आपल्याला बिलच नाही आलं कंपनीचं तर.
मला एक म्हणायचं, ऐका ना, कंपनीचं नाव द्या. ऐका ना, ते तुमच्या भरोश्यावर नाही, ते मी बोलतो महेश शेठ संग बी, हे असं नाही जमणार.
हां.
कंपनीचं आम्ही म्हणलो होतं का पुढची चाल भेटल्यावर आम्हाला पैसे द्या?
आता कंपनीचं बिलच नाही आलं तर आपण पैसे कसे देणार सांगा ना तुम्ही राव.
ऐका ना, ऐका ना, तुम्हाला काम दिलेलं आहे.
थोडं तुम्ही पण समजून घ्या ना राव आम्हाला.
ऐका ना, 70 लाख रुपये आलेत ना, ते कामाचं असं नसतं हे.
हां हां
तुम्ही समजून घ्या गाडवे पाटील, तुम्ही ती बोलून घ्या, असं ना करू.
हां हां
थोडे चालेल, आम्ही थोडी म्हणलं द्या, थोडे थोडे द्या ना, तुम्ही द्यायला पाहिजे नाही.
हां. नाही नाही, द्यायला पाहिजे ना, तुमचं म्हणणं बरोबर.
तुम्ही 2 लाख रुपये देत, तुम्ही 2 लाख रुपये देतो म्हणले, तुम्ही असं नाही ना राव, असं नाही केलं पाहिजे.
हां हां.
मग
ठीक आहे, बघतो मी.
तुम्ही बघ तसं नाही, ऐका ना, तुम्ही
करतो बंधूंसोबत बोलतो मी आणि काहीतरी अरेंजमेंटचं करतो नियोजन.
तुम्हाला बोलावं लागेल, तुम्हाला करावं लागेल. नाही तुम्ही ते कामाचं काय आहे ते मी माझ्या पद्धतीने बघेल, ते माझं तसं नसतं.
हो.
जे आहे ते क्लिअर करा. तर थोडं थोडं द्या. आम्ही तेवढी म्हणतो 5 ना आहे भाऊ मेंबर पप्पू शेठ 3च आहेत माझ्याकडे, ह्याला बरं देईन, असं नाही ना राव, असं करा ना तुम्ही.
हां हां. बरं बरं, मी काय करतो, बंधूसोबत बोलतो आणि करतो काहीतरी नियोजन.
मग हा, आणि आपलं ते चाल बी तुम्हाला काम देऊ ना पुढचं. आणि तुम्ही जर आत्ता जर असं दाबलं ना तसं ना बरं, आमचं जाऊन देऊ नंतर.
अहो दाबायचा नाही विषय पैलवान, ऐका ना.
अहो ऐका ना, माझं संपतरावचं जाऊन द्या, पप्पू शेठचं जाऊन द्या, हे बाकीचं लय तकलीफ देतील आम्हाला.
ऐक. हां हां.
तुम्हाला काय सांगायचं आता?
आपण आता हटकून नाही करत आहे.
अहो तुम्ही नाही करीत हो तुमचं बघा, आम्हाला घोडाला मागून तुमचा गैरसमज वाढतो पोर लोकांचा. आमच्या 10 जण येतो, 10-15 जण येते बॉडी,
हां हां हां, बरोबर आहे ना.
आम्हाला त्रास होतो त्याचा.
हां हां हां.
तेवढं बघा, मला फोन करा, पप्पू शेठला करा.
हे काय मी कंपनीतच आहे, त्यांच्या मागच लागलो आहे, कामाची पुढची चाल द्या. काय आता.
अहो असं कसं काय तुम्ही ऐका ना, असं समजा नाही दिली चाल, काय करता तुम्ही?
हां हां हां.
आम्हाला बिल नाही द्यायची तुम्ही?
अहो आता आपलं काम झाल्यावर आपल्याला कंपनी बिल देते ना, मग त्यानुसार आपण पुढची पूर्तता करणार ना.
ऐका ना, ऐका ना, तुम्ही पुढची चाल नाही देऊन देणार मी, चला बोला.
आमचं मिटून टाक.
ऐका ना, पुढची चाल नाही देऊन देणार मी तुम्हाला, समजा असं समजा तुम्ही.
मग काय, मग चाल नाही दिलं कामच बंद होईल.
हा मग आता तुम्ही हे बी विचार करा ना, आम्हाला दे ना, आम्हाला काय, आम्ही पुढची चाल अशी समजू, माझा ठेकेदार देईन मी, पप्पू शेटमुळं महेश शेटमुळं मी दिले तुम्हाला चाल.
हां हां हां.
मग.
ठीक आहे, बघतो मी, बोलतो बंधूंसोबत, तुम्हाला परत फोन करतो मी. हां.
मी चिरंजीव दत्तात्रय गाडवे, राहणार बोलेगाव फाटा, गणेश चौक. मी आज MIDC police स्टेशनमध्ये एक फिर्याद दाखल केलेली आहे की युवा सेना जिल्हा प्रमुख व स्वराज्य कामगार संघटनेचा अध्यक्ष योगेश गलांडे व दत्ता तपकिरे हे मला, मी MIDCमध्ये एका नामांकित कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे, तर योगेश गलांडे व दत्ता तपकिरे हे मला गेल्या 2 वर्षापासून वारंवार मला जी काही वर्क ऑर्डर कंपनीकडनं मिळते त्याच्या मागे आम्हाला 10% दे, नाहीतर आम्ही तुझं कंपनीतलं काम बंद पाडू, तुझे जे वर्कर लोक आहेत त्यांना हाकलून देऊ, तुझं मॅनेजमेंटशी बोलून काम रिजेक्ट मारू किंवा तुला मॅनेजमेंटला सांगून ब्लॅकलिस्ट करून टाकू, अशी वारंवार धमकी देतात व या सगळ्या आमच्या पूर्तता केल्या नाही तर आम्ही तुला जीव मारू, MIDCत फिरून देणार नाही, अशी वारंवार मला धमकी देतात.
तर माझी प्रशासनाला एक नम्र विनंती आहे की ह्या योगेश गलांडे व दत्ता तपकीरे यांच्यावर कठोर कारवाई व्हावी व माझी कंपनीच्या मॅनेजमेंट सोबत सुद्धा, मॅनेजमेंटकडे सुद्धा एक नम्र विनंती आहे की योगेश गलांडेच्या कुठल्याही भूल थापाला बळी पडू नका. तो माझ्यासहित इतरही व्हेंडर लोकांना ह्या प्रकारच्या धमक्या देतो की मॅनेजमेंटला सांगून तुम्हाला आम्ही ब्लॅकलिस्ट करू. माझा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे की ते कठोर कारवाई करतील.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.